मुंबईत हिंदू जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. लव जिहाद आणि धर्मांतर कायद्याच्या मागणीला घेऊन हा मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चातून वकील गुणरत्न सदावर्ते यांनी कथित लव जिहाद आणि धर्मांतराच्या मुद्द्यावर बोलताना राष्ट्रवादीचे अध्यक्ष पवार यांच्यावर निशाणा साधलाय. sharadpawar यांच्या तोंडाला आजार झाला आहे, त्यांना दुसऱ्या विषयावर बोलायला सुचते, मग ते लव जिहादच्या मुद्द्यावर का बोलत नाहीत? हैदराबादच्या मियाभाई लव जिहादवर का बोलत नाही? या सर्वांनाच प्रश्न विचारण्यासाठी, त्यांना उघडे पाडण्यासाठी तसेच लव जिहाद ठोकरून टाकण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत, असे ते म्हणाले. मुंबईत आयोजित केलेल्या या हिंदू जनाक्रोश मोर्चात भाजपचे आणि शिंदे गटाचे नेते सहभागी झाले होते. त्यामध्ये नारायण राणे, किरीट सोमय्या यांच्यासह मोठ्या नेत्यांचा समावेश होता. या मोर्चात लव जिहाद विरोधात घोषणाबाजी करण्यात आली, तसेच धर्मांतराविरोधी कायदा आणावा अशी मागणीही करण्यात आली आहे. मोर्चात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.